नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता तर मित्रांनो बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज अवघ सात हजार आठशे अठ्ठावीस क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर शंभर रुपये सरसंद्राय एक हजार रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल तर मित्रांनी होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील